नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आज झालेल्या मौजे निमसोड शितोळेनगर येथील मैदानावर बकासूर आणि नवीन खरेदी बावऱ्या यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. मित्रांनो, मागील काही मैदानांवर बकासूरला गट पास आणि त्यानंतर सेमीमध्ये बकासूरची गाडी ही लॉबी टच होत असे आणि बऱ्याचशा मैदानावर बकासूर हा एक नंबरपासून वंचित राहिलेला होता. परंतु आजच्या या मैदानावर बकासूर आणि बावऱ्या याने एक नंबर केलेला आहे. तर या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजार रुपयाचे बक्षीस होते. ते बकासूर आणि साखरेकरांची नवीन खरेदी बावऱ्या यांनी पटकावलेले आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचे मानकरी या मैदानावरील पुष्पा व टिटवी हे पाचव्या क्रमांकासाठी पात्र ठरले. पुष्पा बैल हा कर्जत कोटिंबे इथूनचा आणि टिटवी असे मिळून त्यांना पाचवा क्रमांक मिळालेला आहे. त्यानंतर बाजीराव व सुंदर यांना चौथा क्रमांक मिळालेला आहे आणि सोन्या व रावण हे तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर वाटेगावकरांचा सर्जा आणि बाजी हे दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले आणि बकासूर आणि साखरेकरांची नवीन खरेदी बावऱ्या यांना प्रथम क्रमांक या मैदानावर मिळालेला आहे. हा बैल त्याच्या या नवीन मालकाकडे आल्यापासून दोन ते तीन मैदाने त्याची झालेली आहेत. त्यामधून आज बकासूरचा पायरा मिळाल्यामुळे बकासूर आणि ही नवीन खरेदी बावऱ्या हे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. या अगोदर बावऱ्याने जुन्या मालकाकडे असताना फायनलला राहून नंबर केलेले आहेत, परंतु प्रथम क्रमांक बकासूरच्या जोडीला याच मैदानावर बावऱ्याने केलेला आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा दिवसांनंतर बकासूरने येथे प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या अगोदरच्या मैदानावर जास्त करून बकासूरची गाडी ही लॉबी टच होत असे आणि त्यामधून सेमीमधून बाहेर बकासूरला पडावे लागत असे, परंतु आजचे मैदान त्याच्यासाठी चांगले ठरले आणि या नवीन खरेदीसाठी सुद्धा चांगले ठरले. तर मित्रांनो, बकासूरला पुढील मैदानासाठी आपण शुभेच्छा देऊया. त्यानंतर एक विशेष बाब म्हणजे भारतीय बैलगाडा संघटनेचे सरचिटणीस विलास पैलवान यांनी पुन्हा एकदा बैलगाडा क्षेत्रामध्ये आपले आगमन करावे.
समालोचक संघटनेकडून सांगण्यात आलेले आहे. आजच्या मैदानावर समालोचकांतर्फे सांगण्यात आले की माननीय पैलवान विलासराव देशमुख हे आपल्या पदावर बैलगाडा क्षेत्रामध्ये पुन्हा आगमन करत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही मैदानावर समालोचक म्हणून काम करणार नाही असे समालोचक संघटनेकडून सांगण्यात आलेले आहे. येत्या तेवीस तारखेपासून आम्ही कोणत्याही मैदानावर समालोचकाचे काम करणार नाहीत असे त्यांनी सांगितलेले आहे. येत्या पंचवीस तारखेला बिनजोडचे सुद्धा मैदान होत आहे, त्यामुळे त्या अगोदरच विलास पैलवान हे आपल्या पदावर रुजू होतील अशी आपण अपेक्षा करूया. आणि सर्व बैलगाडा क्षेत्रामधील समालोचकांचे सुद्धा तेच म्हणणे आहे. नाहीतर येत्या तेवीस तारखेपासून ते कोणत्याही मैदानावर समालोचक म्हणून काम करणार नाहीत असे त्यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अशीच नवीन अपडेट पाहण्यासाठी. नमस्कार.